Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. तालुक्यातील डोमगाव येथे बुधवारी दुपारी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे अनेक वर्षांपूर्वीचे झाड उन्मळून पडलंय. जोरदार वादळी वाऱ्यामुळे आजूबाजूच्या जवळजवळ बारा ते तेरा रहिवाशी कुटुंबांच्या घरांचे नुकसान झालंय. त्या नुकसान झालेल्या पडझड घरांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी पाहणी केली. त्या नुकसान झालेल्या पडझड घरांचे पंचनामा करण्यासाठी महसूल विभागाला पाटील यांनी सूचना केल्यात. परंडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने पशुधनाच्या जीवितहानीसह घरांची पडझड आणि फळबागांचे नुकसान झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिव जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी डोमगाव गावात भेट देऊन पाहणी केली. तहसीलदार आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवर संपर्क करून पंचनामे करण्याचे आवाहन केले. परंडा तालुक्यात आणि शहरामध्ये दहा ते पंधरा विद्युत खांब आणि डीपी कोसळले आहेत. अनेकांच्या घरांवरील पत्रे उडाल्याने संसार उघड्यावर पडलेत. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी महसूल आणि कृषी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पंचनामे करणे गरजेचं असल्याचं भेटीवेळी ग्रामस्थांनी सांगितले आणि पंचनामे त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी सात ते आठ लाख पर्यंत नुकसान झाल्याचे अंदाज व्यक्त होत असून आमच्या झालेल्या नुकसानीची तातडीने शासकीय मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त कुटुंबाकडून व्यक्त होत आहे. नुकसानग्रस्त कुटुंबाची नावे कमल अब्बास तांबोळी, लक्ष्मी नारायण पोफळे, पांडुरंग पोफळे, छाया खरात, अशोक चव्हाण, विनोद चव्हाण, हवालदार गायकवाड, सिंधुबाई दादासाहेब साबळे यांच्यासह आदी कुटुंबांचे नुकसान झाले आहे. तसेच परिसरात झालेल्या वादळी पावसामुळे अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडल्याने विजेचे पोल आणि तारा तुटून पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. तसेच या नुकसानग्रस्त झालेल्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, मजूर फेडरेशनचे चेअरमन बापू मिस्किन, किरण शिंदे, बुद्धिवान लटके, दीपक गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य बाबा गायकवाड, लक्ष्मण चव्हाण, वर्षा शिंदे, सोमनाथ साबळे, निलेश गायकवाड, अनिल गायकवाड, अप्पा गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, बबन काळे, सुहास गोडसे यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच तात्काळ पडलेले झाड बाजूला करण्याचे काम दिवस रात्रभर सुरू होते.
आत्ता तीन साडेतीन वाजता वादळ आणि वारा सोबत आला होता. पावसासोबत अ, वाऱ्याने सगळे पत्रे उडून गेलेले. आत्ताच नवीन अ, बांधकाम झालं होतं. तसंच आता परवा लग्न झालं होतं, त्याच्यामध्ये सगळं नुकसान झालेलं आहे. मालमत्ता, खाण्याचं धान्य वगैरे सगळं भिजलेलं आहे आणि घराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
घरात किती जण होते?
घरात बारा ते पंधरा जण होते, पाहुणे, लहान मुलं वगैरे सगळे. तसंच आता अ, नवीन बेड वगैरे सगळं तुटलेलं, बेड कपाट वगैरे सगळं तुटलं, सगळं नुकसान झालेलं.
आम्ही घरात बसलो पाऊस आला म्हणून, आणि वारं कावदान सुटलं आणि वारं एक एक आलं, सारं पत्र उडलं. मग पत्र उडायला लागल्यावर सारी लेकरं मी दिवाण खा दिवाणवर घेतली आणि सारी वाकडत अशी गुंडाळली मी आणि पूर्ण मी भिजले त्या पावसात त्यांना धरून.
किती लेकरं होती?
तीन आहे ती, दोन पुरीची होती आणि एक पोराचं.
किती नुकसान झालं तुमचं?
आता नुकसान लय झालं, सारं पत्र उडून गेलं घरातलं. कुठं पत्र एक बी गावा नाही, कुठं गेलाय उडून ती बी. ज्वारी बी सारी हे झाली, भिजली, कपडे गेली उडून सारे.
आज डोमगाव गावात वादळी वाऱ्यामुळे किती नुकसान झालं?
आज डोमगाव गावामध्ये जे पंधरा मिनटं प्रचंड मोठं अ, चक्रीवादळ आलेलं होतं आणि त्या चक्रीवादळामध्ये अ, कमाल अब्बास तांबोळी, रावसाहेब अ, साबळे पाटील, त्यानंतर हवालदार गायकवाड, महादेव खरात आणि सिंधुबाई दादासाहेब साबळे आमच्या चुलती, अ, ह्या पाच सहा लोकांचं घरावरचं पत्र, अँगल अ, आडूसहित उडून गेलं आणि त्यामध्ये पूर्णपणे घरावरचं पत्र उडल्यामुळं घरामध्ये पावसाचं पाणी, वारं, त्यामुळं घरातलं सामानाची पडझड अशी सर्व प्रकारची अ, बरीच वित्तहानी झाडं वगैरे पडल्यामुळं झालेली आहे. तरी अन्नधान्यांचं, खाद्यपदार्थाचं नुकसान भरपूर झालेलं आहे. घरामधल्या मौल्यवान वस्तू, कपाटं अ, ह्याची तुटफूट झालेली आहे, भांड्या कुंड्याची तुटफूट झालेली आहे. अन्नधान्याची पूर्ण जेवढे अन्नधान्य होते तेवढं सगळं पावसात भिजून त्याची पूर्णपणे नुकसान सर्वांचंच झालेलं आहे.
महसूल विभागाला याच्याबाबत कल्पना दिली आहे का?
अ, तहसीलदार साहेबांना अ, गावातून तहसीलदार साहेब, तलाठी साहेब, ग्रामसेवक साहेब सर्वांना फोन केले आहेत आणि सर्व प्रकारची जी वित्तहानी झालेली आहे, अ, त- आमचे अ, आत्ताच रणजितदादा पाटील यांनी गेल्या दोन तासापासून ते डोमगावमध्ये फिरले आणि जेवढ्या पाच दहा लोकांचं नुकसान झालं तेवढ्या सर्वांच्या घरोघरी जाऊन त्यांनी नुकसानाची पाहणी करून प्रशासनाला सर्व कळवण्यासंदर्भात अ, कार्यवाही पुढची केली आहे.
आज जे काही परांडा तालुक्यामध्ये संबंध एक चक्रीवादळ आलं होतं, त्या चक्रीवादळाच्या घटनेमध्ये जवळपास आज डोमगाव गावामध्ये आल्यानंतर खूप सगळ्या लोकांच्या घराची पाहणी केली आणि अतिशय विचित्र अशी कंडिशन या डोमगाव गावामध्ये झालेली आहे. जवळपास काय काय जणाचे घरावरचे अख्खेचे अख्खे पत्रे उडून गेले, कुणाच्या घरावर झाड पडलंय, कुणाच्या पायावर दगड पडलेत. ह्या सगळ्या घटनेची माहिती मला त्या पावसातच मिळाली. त्यानंतर त्यापूर्वी लगेचच मी तहसीलदार साहेब, एस डी ओ मॅडमला तशा कल्पना दिलेल्या आहेत, सूचना केलेल्या आहेत की बाबा उद्या सकाळी ताबडतोब ह्या सगळ्या लोकांचा पंचनामा करून ह्या सगळ्याच्या सगळ्या लोकांना शासनाकडून जास्तीची मदत ही मिळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आत्ता जवळपास जर सगळ्या लोकांकडे बघितलं तर असं कोणच मोठ्या घरातलं नाही, सगळ्या गरिबाच्या घरावरती हा निसर्गाचा हातोडा पडलेला आहे. तर त्याच्याकडं माझी ह्या विनंती आहे की बाबा ह्याला शासनाकडून सर्वतोपरी मदत करण्यासाठी मी तर कटिबद्ध आहेच, परंतु या गावातील लोकांना जर शासनाची मदत नाही मिळाली तर आम्ही तालुक्यामध्ये एक मोठं आंदोलन उभा करू. काल परवा दिवशीसुद्धा जाकी पिंपरी गावात देखील अशीच घटना झाली होती, त्यासुद्धा घटनेचा त्वरित पंचनामे करून घेण्यास सांगितले. आणि ज्या काही ह्या तालुक्यामध्ये घटना घडतायत त्या तालुक्यामधील घटनेचं सर्वतोपरी आता इथं आल्यानंतर समजलं की बाबा अख्ख्या गावातील पोलची पोल लाईटचे पडलेले आहेत.
लाईट सगळी
लाईटचं सगळं मोठ्या प्रमाणात लाईटचं देखील नुकसान झालेलं आहे.
नगरपालिका.
सगळ्या महावितरणच्या देखील अधिकाऱ्याला मी आता सूचना करणार आहे की बाबा तुम्ही तुमच्या परीनं होईल तेवढे प्रयत्न करून लवकरात लवकर वीज पुरवठा देखील या गावामध्ये सुरू करा.
आज माझ्या गावात डोमगाव या ठिकाणी अचानक असं अ, वाऱ्याचा तडाखा झाला. त्या तडाख्यामध्ये एक दहा पंधरा लोकांच्या घरांचे एवढे मोठं नुकसान झालं, त्याच्यामध्ये कोणाचं अन्नधान्य राहिलं नाही, कोणाला कपडे राहिले नाहीत, कपडे सगळ्यांचे उडून गेले आहेत. ही शासनाकडून आम्हाला ज्या जास्तीत जास्त लवकर कशी मदत प्राप्त होईल ही तेवढं आमच्या गावकऱ्याची मागणी. पुन्हा त्यात आमची एक सुरबाई काळे म्हणून म्हातारी, तिच्या पायावर असा भला मोठा दगड पडला, ती तिचा पाय मोडलेला आहे, ते आज घरात बसून प बसूनच आहे. आणि जास्तीत जास्त एवढी नुकसान झाली या डोमगावमध्ये, तरी आमची शासनाला एवढीच विनंती की त्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून आम्हाला मदत करावी.
आज मौजे डोमगाव या ठिकाणी अतिशय चार साडेचारच्या सुमारास सुनामी लाट जशी येते तशा पद्धतीचं वादळी वाऱ्यासह अचानकपणे पाऊस आणि वारं आल्यामुळे या ठिकाणी या गावातील बऱ्याच लोकांचे घरावरील पत्रे उडून गेले. घरात असणाऱ्या मुलाबाळांचं अन्नधान्य, कपडे यांचं नुकसान झालेलं असून या ठिकाणी म्हातारी एक सरुबाई काळी या ठिकाणी घरात बसलेल्या असताना तिच्या पायावर धोंडा पडून तिचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. कमाल तांबोळी, सोमनाथ साबळे, हवालदार गायकवाड, महादेव खरात यांच्या घराचं मोठं नुकसान झालेलं असून लक्ष्मण गायकवाड यांच्या मंडपचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं अचानकपणे हे वादळ आलेलं असं असल्यामुळं गावकऱ्यांच्या अनेक बऱ्याच लोकांचे नुकसान झालेलं असून आम्ही या ठिकाणी आमचे नेते धाराशिव जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय रणजितदादा पाटील यांना सूचना केली. त्याबरोबर तातडीने दादांनी डोमगावमध्ये येऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन त्या ठिकाणी नुकसानाची पाहणी केली आणि लगेच तातडीने या ठिकाणी तहसीलदार साहेब परांडा व S D O madam Bhoom यांना तातडीच्या सूचना देऊन उद्या सकाळच्या सकाळ तुमचे कर्मचारी या ठिकाणी पाहून या लोकांना कशी जास्तीत जास्त मदत मिळेल व यांच्या संसाराच्या ज्या जीवन उपयोगी वस्तूचे नुकसान झालेले आहे त्यांना तात्काळ मदत करावी अशा सूचना केलेल्या आहेत. व परांडा शहराला जाणाऱ्या पाय या ठिकाणी तारा उन्मळून पडलेल्या आहेत आणि त्या ताराच्या संबंधितही लाईट ऑफिसला फोन करून दादांनी परांडा शहराचाही पाणी पुरवठा सुरळीत तात्काळ करावा अशा सूचना केलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही डोमगाववासी यांच्या वतीने या ठिकाणी आमच्या अडचणीचा धावून आल्याबद्दल सर्व गावकऱ्यांच्या वतीने सन्माननीय रणजितदादा यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. या पुढील काळामध्येही तुम्ही असंच आमच्या गावकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं अशी गाव
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.